मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे पावसाच्या धारा कोसळत आहे त्याप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये अश्रूंच्या धारा कोसळत आहेत आणि त्या लाडक्या बहिणींकडे पाहण्यासाठी महायुतीमधल्या सरकारमधल्या भाई, भाऊ आणि दादांना मात्र काही वेळ नाही. परळी अंबाजोगाई महामार्गावरील कन्हे कन्हेरवाडी आणि भोपाळा भोपळा या ग्रामस्थांनी रस्ता रोको केलेला आहे भर पावसामध्ये. ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या मागे समस्त गावकरी उभे राहिलेले आहेत. पावसामध्ये चिंब भिजलेले आहेत, आक्रोश करत आहेत, रडत आहेत. विष घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न ज्ञानेश्वरी मुंडेंनी केला. आणि मग कोणत्या जातीचा आहे, वंजारी आहे का मराठा आहे की मुस्लिम आहे, कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, हे काही न बघता माणुसकी माणुसकीचा लढा त्या क्रूर कर्माच्या विरुद्ध, जो क्रूर कर्मा बीडच्या कारागृहामध्ये फाईव्ह स्टार फॅसिलिटी अनुभवतोय, त्याने काय उद्योग केलेला आहे. संतोष देशमुख यांची ज्या प्रकारे क्रूर हत्या त्याने घडवून आणली त्याच प्रकारे महादेव मुंडे यांची देखील हत्या घडवून आणली. देशमुख यांना ज्या क्रूर पद्धतीने मारलं आणि अशा क्रूर पद्धतीनेच मारलं पाहिजे असं जणू काही सूत्र वाल्मिक कराड गँगचं जे आहे त्या पद्धतीने महादेव मुंडे यांचा देखील खात्मा बळी घेण्यात आलेला आहे. सरकार आश्वासनं देत आहे. आता आज काय झालेलं आहे, आज आपल्याला चर्चा ही महत्त्वाची अशी करायची आहे की महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य हे जे आहे हे कुठे आहे याचा शोध लोक घेतात. म्हणजे एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महादेव मुंडे यांचा तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये त्या बाजूला अतिशय निर्घृण पद्धतीने खून करण्यात आला. ते आरोपी कोण आहेत हे बाळा बांगर हे स्वतः सांगत आहे की मी सांगतोय आरोपी कोण आहे, तरी देखील शासनाला निश्चित असा I P S दर्जाचा अधिकारी एस आय टीचा प्रमुख म्हणून आजपर्यंत नेमता आलेला नाही. त्याचं काय कारण आहे?
आणि पालकमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार ज्यांनी वाल्मिक कराडला लाडक्या बहीण योजनेचं प्रमुख केलेलं होतं, त्याने काय गुण उधळेल, तो कशा प्रकारचा क्रूर कर्म आहे. पण ज्ञानेश्वरी मुंडे या वैतागून असं म्हणालेल्या आहेत की एकदा तर त्याला तुम्ही बांगड्या भरा आणि त्याला मुख्यमंत्री करून टाका आणि कुणाला मारायचं ते मार आणि कुणाचं मांस खायचं ते देखील खा. कशा प्रकारचा नराधम आहे. आणि या एकूण विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या झाली डिसेंबरच्या सुरुवातीला, त्याच्या आधी ऑक्टोबरमध्ये घडलेली ही घटना आहे. आणि हे कुणी केलेलं आहे? वाल्मिक कराड गँगनी केलेलं आहे. वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड आणि त्याचा साथीदार गोट्या गीते आणि अजून बरेच काही जण आहेत. ते सायको किलर कशा प्रकारचे आहेत हे विजय उर्फ बाळा बांगर यांनी जाहीरपणे अनेकदा सांगितलेलं आहे. आणि पोलीस मात्र काय करतात आहे, म्हणजे आता नवनीत कामत आले, त्यांनी काही लोकांना सांगितलं की तुम्ही चौकशी करा. अशा नऊ टीम बदललेल्या आहेत आत्तापर्यंत. मग सुरेश धस असतील किंवा बाकीचे कुणी असतील, त्यांनी सांगितलेलं आहे जो सानप नावाचा अधिकारी होता त्याला हे माहिती की कुणी खून केलेला आहे, त्याची मात्र त्यावेळेला बदली केली गेलेली आहे. मग सरकार कुठे आहे? शेरो शायरी करून भावनिक भांडवल गोळा करून आपल्या आपली सगळीकडून सुटका होऊ शकते या भ्रमामध्ये परळीचे आमदार जे एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आणले गेलेले आहेत, त्यांना महादेव मुंडे यांच्या घरी जाऊन स्वांतन करायला अजूनही वेळ मिळालेला नाही असं शिवराज बांगर यांनी म्हटलेलं आहे. काय खोटं आहे त्याच्यामध्ये? आता कसं आहे की पूर्ण कायद्याचं राज्य ज्या वेळेला आपण बोलतो, निदान सर्व महाराष्ट्रात म्हणता येणार नाही, कारण की मुख्यमंत्री devendrafadnavis हे अतिशय म्हणजे त्यांनी हे मान्य केलेलं आहे. काय मान्य केलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये जे अराजक माजलेलं आहे, गुन्हेगारीचं जे साम्राज्य आहे त्याची पाळं मुळं खणून काढायची. त्याच्यामुळे असं म्हणणार म्हणता येणार नाही की कायद्याचं राज्यच नाही. मग आता विधानसभेमध्ये बोलत असताना त्यांनी जितेंद्र आव्हाड, प्रकाश सोळंके, सुरेश धस यांनी जे महादेव मुंडेंच्या संदर्भामध्ये जे काही सांगितलं की कशा प्रकारे ते मांस, नरडीचं मांस बाहेर काढलं गेलं, ते कसं मिरवलं ते गोट्या गीतेने. आणि ज्यांनी पाहिलंय तो प्रसार माध्यमांना सांगतोय, विजय बांगर, बाळा बांगर, की मी तिथं होतो, वाल्मिक कराडच्या कार्यालयामध्ये ते आणून टाकलं होतं आणि मग ते पॉलिथिनच्या पिशवीमध्ये घेऊन मिरवलं जात होतं. मग ते दिसलं नाही का लोकप्रतिनिधींना त्यावेळेला? कोणत्याही पक्षाचा असो, त्यांना ते त्यावेळेला दिसलं नाही का? मग आपण आपल्यावर जर आरोप असा केला राजकीय विरोधकांनी, कट्टर राजकीय विरोधक, एकमेकाच्या हाडवैरी आहेत, अगदी नावं घेऊन सांगायचं तर सुरेश धस विरुद्ध धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, हे ते प्रकाश सोळंके वगैरे, काय ते बीड जिल्ह्यातलं जे राजकारण आहे, आपापले सुईनी गँगस्टर सांभाळायचं, त्याला समर्थन द्यायचं. तो अशा प्रकारे म्हणजे खांडोळी कर खांडोळी करतोय दुसऱ्या गँगस्टरच्या लोकांची. त्यावेळेला गप्प राहायचं, माहिती असतं सगळं, पण बघून न बघितल्यासारखं करायचं. त्याचा परिणाम आज संपूर्ण महाराष्ट्राला भोगावा लागतोय, वंजारी समाजाला भोगावा लागतोय, मराठा समाजाला भोगावा लागतोय, इतर सर्व समाजातले जे सर्वसामान्य नागरिक आहे त्या सगळ्यांनाच भोगावं लागतोय. कारण की किती हत्या झालेल्या आहेत परळीला, किती हत्या झालेल्या आहेत, कशा प्रकारे झालेल्या आहेत, त्या राखेतून कुणाकुणाची राख झालेली आहे. राखेचा धंदा करायचा, ती कुणाला ते मिळालं पाहिजे, त्याच्यातून ज्या गँग्स तयार झाल्या आणि ज्या राजकारण्यांनी पोचल्या त्यांनी अजून किती जणांचे बळी घेतलेले आहे. सुरेश धस यांनी अनेक नावं सांगितले, सुरेश ते संगीत दिगोळे वगैरे बरेचसे यादी मोठी आहे. मग शरद पवारांसारखे बुजुर्ग नेते ज्यावेळेला विधानसभा निवडणुकीमध्ये येऊन बोल बोलून गेले की परळीमध्ये गुंडगिरी वाढलेली आहे, मग त्याचं उत्तर तितक्याच पद्धतीने अगदी शैलीदारपणे धनंजय मुंडे यांनी त्यावेळेला दिलं होतं. प्रत्यक्षात काय झालेलं होतं? <clears throat> गुन्हेगारी तर माजलेलीच आहे, गुंडगिरी माजलेलीच आहे आणि टोकाची गुंड गुंडगिरी, माणुसकीला लाजवे म्हणजे काळीमा फासणारी गुन्हेगारी. मग आता जे पालकमंत्री आहेत अजित पवार यांना महिलांनी जे काही अगदी कठोरपणे बजावलेलं आहे, आकांत करून बजावलेलं आहे, रड रडत रडत आज त्या रस्त्यावर ज्या बसलेल्या आहेत त्यांनी सांगितले की दादा तुम्ही पालकमंत्री झालेला आहात, मग ज्या वेळेला मस्साजोगला संतोष देशमुख कुटुंबाला भेटण्यासाठी तुम्ही आला त्यावेळेला काय आक्रोश झाला होता, तुम्हाला तिथून कसं निघून जावं लागलं हे लोकांना आज माहिती आहे. मग आज बाकीचे सगळे जे काम आहेत ते सोडून या परळी कनेरवाडी त्या रस्त्यावर जे लोक बसलेले आहेत त्यांना भेटायला यायला पालकमंत्री म्हणून वेळ नाही आहे. का वेळ नाही आहे? तोंड दाखवायला जागाच नाही आहे. खरं कारण ते त्या रोषाला कसं सामोरं जाणार हा प्रश्न आहे. कारण ज्या वेळेला संतोष देशमुख यांची हत्या झाली मस्साजोगला, त्यावेळेला ते शव, ते पार्थिव ताब्यात घ्यायला देशमुख कुटुंब आणि समस्त गावकरी तयार नव्हते. मनोज जरांगे पाटील पोहोचले, त्यांनी लोकांच्या भावना लक्षात घेतल्या. आता मस्साजोग काय मराठ्यांचं गाव, मग वंजारी, मग हे कुठलंही व-, वळण लागू नये, लॉ अँड ऑर्डरचा कुठला प्रश्न टोकाला जाऊ नये यासाठी समंजसपणाने ते शव ताब्यात घेतलं कसं बसं आणि त्याच्यावर अंत्यसंस्कार झाले. आज महादेव मुंडे यांच्या हत्येला किती महिने झालेले? ऑक्टोबर तेवीस नंतर दीड दीड पावणे दोन वर्षांनंतरही हे काही नीट तपास व्हायला तयार नाही. ज्ञानेश्वरी मुंडे यांना भेटायला सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, बजरंग बाप्पा सोनवणे हे सगळे येऊन गेले. मग त्याच्यामध्ये पुन्हा राजकारणच आहे का? मग धनंजय मुंडे, अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे, असं हे चाललेलं आहे का? मग तुम्ही कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे, कोणत्या पक्षाचे हे सगळं बाजूला ठेवून हे जे सर्वसामान्य नागरिक, सर्व जात धर्माचे नागरिक एकोप्याने जे रडत आहेत, ढसढसा रडत आहेत, ते महायुतीच्या शासनाला दिसत नाही का? विरोधक तर राजकारण करणार, तुमचं राजकारण सगळं होतं, परळीमध्ये तेच चाललंय, बीड जिल्ह्यामध्ये तेच चाललंय, महाराष्ट्रामध्ये तेच चाललेलं आहे. पण जीव कोणाचा जातो? सर्वसामान्य माणसाचा जातो. काय करायचं त्या मुंडेंच्या दोन लेकरांनी, त्या बाईनी काय करायचं आहे? मग आता पोलीस पोलीस पोलीस. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सांगितलं की कशा प्रकारे यंत्रणा राबलेली, अत्याधुनिक तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर, मग कशा प्रकारे कॉल रेकॉर्ड, मग शहाऐंशी जणांचं कसं केलेलं आहे, एकशे त्र्याऐंशी लोकांच्या कशा साक्षी घेतलेल्या आहेत वगैरे काय केलेलं आहे, सगळी आकडेवारी घोषित केलेली आहे. परंतु लोकांचं समाधान नाही. परळीमधल्या स्थानिक लोकांना माहिती आहे, बीड जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे, आणि हे जे सगळे राजकीय विरोधक असतील काय असतील त्यांनी इतक्यादा बोलून झालेलं आहे म्हणजे जसं देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भात एस आय टी नेमली, त्याच्यावर आक्षेप घेतले गेले की जे वाल्मिक कराडचे गळ्यात गळा घालतात, धुळवळ खेळतात, तेच एस आय टीमध्ये. मग आरडाओरडा झाल्यावर त्यांना काढून टाकलं टाकलं गेलं. सी आय डीमध्ये तेच झालं. आता महादेव मुंडेंच्या बाबतीत आहे तेच आहे. पोलीस निरीक्षक दर्जाच्या याच्याखाली एस आय टी नेमली, ती कुठेतरी I P S दर्जाचा अधिकारी पाहिजे, निस्पृह पाहिजे, निष्पक्षपणे त्यांनी चौकशी केली पाहिजे. स्थानिक पोलीस नको आहे. त्या तृप्ती देसाई असतील, अंजली दमानी असतील, यांनी किती पत्र दिलेले आहेत की कोणकोणते अधिकारी कसे कसे गुंतलेले आहेत, काय काय त्यांचं चाललेलं आहे. आता बीडच्या कारागृहामध्ये वाल्मिक कराड आहे. आज लोकमतसह अनेक पेपर दैनिकांमध्ये बातम्या आहेत की काय काय पोहोचतं, गांजा कसा पोहोचतोय, कोण कसं नेतोय, अंतर्वस्त्रामध्ये घालून आरोपी तिथून नेतोय आतमध्ये. बरं, चार चार ब्लँकेटचा थर टाकून वाल्मिक कराडला कशी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आता हे पाच सहा वेळेला मकोका न्यायालयामध्ये आले गेले, त्यावेळेला त्यांचं स्वागत, त्यांच्या गाड्या, हे ही जी शक्ती आहे त्यांची, ही आलेली कुठून आहे, कोण पाठवत आहे गाड्या, कशासाठी हे शक्ती प्रदर्शन आहे. म्हणजे उद्या चालून कसं आहे, आपल्याच विरुद्ध उमेदवार उभा राहिला तर, जसं अरुण गवळी उभा राहिला होता, निवडूनही आला, तसं वाल्मिक कराड जर उद्या निवडून आला तर, अरे आपल्या विरुद्ध तो जर काही बोलला तर, असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये धास्ती आहे त्याची. ते काही असलं, गुन्हेगार आणि राजकारणी यांचं किती साटालोटा असलं तरी प्राण जातात, मरण पत्करावं लागतं ते सर्वसामान्य माणसाला. नाका सरळ चालणारा माणूस काम करू शकत नाही. मग आता वारंवार ते ठसवायचं, आर्थिक सम आर्थिक देवाणघेवाणीवरून, आर्थिक देवाणी घेवाणीवरून हत्या झालेली, अमुक झाली, कारण कोणतंही असो, परंतु अशा पद्धतीने जर मारलं जात असेल आणि त्याचं अठरा महिने इतके उलटून देखील जर त्याच्यावर काही कारवाई होत नसेल, बाळा बांगरसारखा धाडस करून सांगतोय, वाल्मिक कराडचा तो मित्रही होता, आता त्यांच्यात परस्परांमध्ये फाटलं, त्याचे अनेक कारण आहेत, त्या खोलात आत्ता जायची ही वेळ नाही. मग आता काय ते व्हिडिओ कॉल व्हायरल होतात आहे की कसं बाळा बांगरच्या बायकोने वाल्मिक अण्णा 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 करून कशी कैफियत मांडली होती, ते सगळं बाहेर येत आहे. हे म्हणजे किती ते रेकॉर्डिंग ठेवलेलं आहे. म्हणजे महत्त्वाचं जे सी डी आर आहे, जे सापडायला पाहिजे ते का सापडत नाही हा प्रश्न आहे. तुमच्या सोयीचं सगळं सापडतंय दोन्ही गँगला, पण जे महत्त्वाचं आहे ते का सापडत नाही हा प्रश्न आहे.
लोकांना काही कळत नाही का? लोकांना कळत आहे आणि लोकांना हे कळालेलं आहे, ज्यांच्याकडं दाद मागायची त्यांच्याकडून जर अपेक्षा बाळगणं आता आता कुठंतरी थांबलं पाहिजे, अशी परिस्थिती व्हावी तर तिथं आपल्याला सहन करण्यापलीकडं काय हातामध्ये हातबल झालेले आहेत लोक. आणि त्याचमुळं म्हटलेलं आहे की त्या धारा ज्या आहेत, अश्रूंच्या धारा, ह्या काही केल्या थांबायला तयार नाही. हे एक उदाहरण आहे आणि अतिशय मन विषण्ण करणारं असं उदाहरण आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.